हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला अंब्रेला बाही फिलची नवीन फॅशन आलेली ती दाखवणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीचा पेपर घ्यायचा आहे, न्यूजपेपर. आणि आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा 14-14 इंचाची माप टाकून घ्यायचं आहे. ही फक्त सिंगल फिलची ही बाही येणार आहे. तर अशा पद्धतीने मी पहिल्यांदा 14 उंची घेतलेली आहे एका साईडून. त्यानंतर आपल्याला ही कुठल्याही साईडून 14 उंची घ्यायची आहे. जशी ते मी 14 उंची टाकत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण 14 उंची टाकून घ्यायची आहे. आणि ते पट्टीच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, रेषा मारून घ्यायच्या आहेत. जशा इथे मी रेषा आखत आहे त्याच पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्ण चौकोन बनवून घ्यायचा आहे. एकदम स्टेटिंगमध्ये रेषा मारून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला व्यवस्थित रेष मारल्यानंतर चौकोन तो आपला आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. डबल फिलची तुम्हाला बाही हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आज मी ते फक्त तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे. ह्याचं ब्लाऊज बाहीचं कटिंग कसं करायचं, अस्तर कसं कटिंग करायचं किंवा बाही कशी कटिंग करायची हे तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये सांगू शकता कमेंटमध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या चौकोनाच्या अशा पद्धतीने घडी घालायची आहे आणि त्यानंतर दुसरी घडी घालून अशा चार भाग आपले घडीचं तयार झाले पाहिजेत. त्यानंतर आपल्याला इथे 7-7 इंचाने घ्यायचं आहे. मी ते स्टेप बाय स्टेपमध्ये तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने 7-7 इंच घ्यायचं आहे. जो कोना घडी कुठला असतो तो आपल्या कुठल्या बाजूला ठेवायचा आहे आणि त्या कोण्यातून आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये 7-7 इंच आपल्याला जसा टेप मी इथं फिरवत आहे तसा स्टेप बाय स्टेपमध्ये फिरवायचा आहे तुम्ही आणि 7-7 इंचाचे मार्जिन करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडी बाही यातील हाईटला हवी असेल किंवा उंची असेल तर तुम्ही आपण 14चं घेतले तिथे ते 16चं घेऊ शकता. तर इथे आपण 2-2 इंचाचं कोपऱ्यामध्ये त्याच तिथे ठेवून आपल्याला टेप फिरवायचा आहे आणि स्टेप बाय स्टेपमध्ये आपल्याला आकारात इथं जसा दिला आहे गोलाकार तशाच पद्धतीने 2-2 इंच घेऊन आपल्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर मी ते गोलाकार स्टार्टिंगला पहिला आपण जो गोलाकार दिलेला आहे त्या पद्धतीचा मी गोलाकार कट करून घेत आहे. तशाच पद्धतीचं तुम्ही पण करून घ्यायचं आहे.
जसं इथे मी कटिंग करत आहे पेपरचं तसंच तुम्हाला पण करून घ्यायचं आहे. आताची ही नवीन निघालेली बाही त्याचं पेपर कटिंग आहे. हे खूप सुंदर आणि छान दिसते ही बाही. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला कटिंग झाल्यानंतर तुमचं पेपर कटिंग पण सेम असंच निघालं पाहिजे. दोन्ही कुठल्या साईडला घडीची बाजू आहे तर मी एका दोन्हीपैकी एका कुठल्याही बाजूला तुम्ही अशा पद्धतीने एक साईडून गोल घेऱ्याला एक एक इंचाचं मार्जिन करून घ्यायचं आहे. एक दोन तीन ठिकाणीच मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता मी कशा पद्धतीचा आकार देत आहे त्याच पद्धतीचा तुम्हाला आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे जसं आपला गोलचा राऊंडअप आलेला आहे तशाच पद्धतीने आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इकडल्या साईडला इथे मुंड्याचा आकार आपला येतो, म्हणजे बाही आपण जॉईन करतो त्या ठिकाणीही आपल्याला अशाच पद्धतीने अर्धा अर्धा इंच घ्यायचं आहे, तिथं 1 इंच नाही घ्यायचं, बरोबर त्या गोलाच्या मध्ये सेंटरला. त्यानंतर इथे पण आपल्याला त्या अर्धा इंचाचा गोल आकारमध्ये शेप द्यायचा आहे. तर इथे मी कटिंग करून घेत आहे, तशाच पद्धतीने तुम्हाला पण कटिंग करून घ्यायचं आहे. कुठलीही साईड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. 1 इंचाना आपण गोल आकार दिलेला आहे आणि आतला अर्धा इंचाचा आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपली जी कमी बाजू आहे ही कट करायची आहे मधनं. आणि त्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने गोल आकार खूप सुंदर आणि छान दिसतो. इथे बरोबर आपल्या दंडावरती येणार.